नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलो मौजे गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होते गंगोती फाटीव. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत आयोजक कमिटी, मित्र परिवार, त्यांचे एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. बावीस जानेवारी आदत बैल दुसरा बैल मैदान गंगोती. नमस्कार, काय सांगाल, मैदान कसं होणार आहे?
नमस्कार. मैदान पारदर्शक होणार,
ओळख वशिला पांढरावळा.
काय सुद्धा चालणार नाही.
बरं, मैदानामध्ये सगळे नियम पाळले जाणार का?
हो, सगळे नियमानुसारच.
तोच गाडी कमी जास्त आली बक्षीस चालती जाणार का?
पूर्ण एक रुपया कमी दिला जाणार नाही. पूर्ण
बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदाना संदर्भात?
बैलगाडी मालकांना काय, गंगोतीचं मैदान म्हटलं की पारदर्शकता असतेच. बऱ्याच बैलगाडी मालकांना दोन तीन वर्षाचा अनुभव आहे आणि सुरुवातीला अं, जी फाटी जुनी फाटी होती ते त्याच्याच बाजूला ही नवीन फाटी आहे.
बर
फाटी पळायला चांगले आहे, कटनाचं रान आहे सगळं.
बर, पल्ला किती ठेवला आपण?
अं, पल्ला साडेआठशे फूट आहे.
आणि आता आता अंतर किती आहे फाटीत?
आता आता अंतर चौदा फुटाची फाटी आहे आता.
बर बरं, आजूबाजूला काय खड्डा खुड्डा विहीर
कुठं काय सुद्धा नाही, संपूर्ण माळ आहे. पुढं चार हजार किलो चार हजार फूट म्हटलं तरी मोकळं मैदान आहे.
मित्रांनो, आपण आता हे पुढच्या बाजू बघतोय, पुढच्या बाजूला माळरान आहे टोटल. बाजूने सुद्धा बघू शकताय आपण, फाटी माळरानच आहे, कुठं काय असं धोकादायक वगैरे काय नाही. इकडून गाड्या सुटणार आहेत खालच्या बाजूला. उराट आहे थोडी, पल्ला साडेआठशे फूट आहे. फाट्यातल्यात चौदा पंधरा फुटाचं अंतर आहे, सुसज्ज फाट्यात. बैलगाडी मालकांना काय सांगा रानाबद्दल?
बैलगाडी मालकांना काय, कुठल्याही बैलावर एकर नाही काय नाही, आदत वासरांना पळायसारखं रान आहे. थोडी उराडे असल्यामुळे साडेआठशे फूट पल्ला ठेवलाय.
बर बरं, मैदानमध्ये पाहुणा रावळा ओळख वशील असलं काय
हम्म. काही चालणार नाही तसलं, जे काय अजिबात नाही.
किंवा जवळचा गावचा आहे?
अगदी जा- कमिटीची गाडी सुद्धा नियमानुसारच पळेल.
बर, मग जिथं निघणार तिथंच पळणार गाडी.
हो, संयोजकाची गाडी सुद्धा जिथं निघेल तिथं पळेल.
मग बैलगाडी मालकाला ऑनलाईन संदर्भात काय सांगा, नोंद चालू कधीपासून झाली?
अठरा तारखेपासून नोंदणी होती.
बर, मग आतापर्यंत किती नोंद झाली आपली?
अठरा ते एकवीस.
अजून नोंद चालू झाली अठरा तारखेला नोंद चालू आहे.
अजून नोंद नाही चालू झाली.
म्हणजे परवा दिवशीपासून नोंद चालू होणार.
अठरा नऊ सोळा आहे. हा, सोळा आहे आज.
बैलगाडी मालकांना लक्ष द्या, अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान गंगोती या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू होणार आहे. बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचे. बरं, लाईव्ह लॉट आपल्या आदल्या दिवशी निघणार शंभर टक्के.
हा, एकवीस ला संध्याकाळी निघणार. शंभर टक्के.
गाडी कमी होते जास्त होते.
किती उद्या जेवढे आले तेवढ्यात लॉट काढून अं, डिक्लेअर केलं जातं.
बरं, परमिशनची प्रोसिजर कुठपर्यंत आली आता?
परमिशन अंतिम टप्प्यात आहे.
बर, बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
ऑनलाईन नोंदणीला जे नंबर दिलेत त्याच्यावरती ल- लवकरात लवकर लोकांनी नोंद करून सहकार्य करायचं आहे कमिटीला. आणि कुठलीही अं, ती बारीक चिठ्ठी मोठी चिठ्ठी असा काही विषय होणार नाही. सगळ्या चिठ्ठ्या पारदर्शक सर्वांसमोर लॉट काढले जातील लाईव्हला.
बर, मग आता ऑनलाईन नोंद उद्या अठरा तारखेपासून चालू आहे.
हा अठरा तारखेपासून चालू होईल.
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा या मैदानाची ऑनलाईन नोंद अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. एकवीस ला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह जाहीर होतील आणि बावीस ला मैदान सकाळी बरोबर नऊ वाजता सुरू होणार आहे.
नऊ वाजता
कुठली अडचण नाही, आयोजकांनी सांगितलेलं आहे. ओळख वशिला नाही किंवा पाहुणराव असलं का नाही, जी नियमाने निघणार गावची गाडी असली कमिटीची असली तरी तिथं निघेल, तिथं पळणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करायचं. अजून बैलगाडी मालकांना
अजून काय लाईव्ह प्रदर्शित होईल अं, या बैलगाडी शर्यत सर्व पी थ्री लाईव्हच्या माध्यमातून.
बर.
आणि समालोचक कोण आहेत? गणेश तांबे सर, किरण बिशे रिसवड आणि भारत गुरव बुड हे तीन समालोचक आहेत.
बर,
झेंडा पंच सलीम मुलानी आणि आसिफ मुलानी तोंडोली.
तोंडोली, सलीमभाई आणि आसिफभाई आहेत.
हा
मित्रांनो, मैदानाचं आता काय मैदान प्रत्येक ठिकाणी होत असतात, आपण बघतो. गंगोतीच मला वाटते गेल्या वर्षी ह्या बाजूला कुठेतरी रान होतं मित्रांनो,
इकडे होतं खाल्लं उजव्या हातावर.
इकडं का?
हम्म.
हा, इकडे कुठेतरी रान होतं या बाजूला. परंतु आता यंदा त्यांनी रान पण चेंज केलंय आणि महत्वाचं <clears throat> रान चेंज करत असताना प्लस पॉईंट आहे की फाटी चांगली बनवली, त्यामुळं कसलीच अडचण येणार नाही.
हम्म.
फक्त माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून या ठिकाणी कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून ऑनलाईन नोंद लाईव्ह लॉट एकवीस तारखेला जाहीर होतील. मनात शंका न तुम्हाला अडचण वाटल्यास या ठिकाणी आयोजक कमिटीला फोन करा. बरं, जात आता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना पूर्वीचं मैदान होतं का नाही जुनं, त्याच्या आत आत रुंदी अकरा फूट होती बै- फाट्यांची.
बर
त्यामुळे आदत गाड्या अं, झगारणे, अं, गाड्यात गाड्या अडकणे हा प्रकार थोडाफार क्वचित होत होता.
बर,
आता असा कुठलाही प्रकार होणार नाही, कारण आता आत चौदा फूट अंतर आहे. अं, सुसज्ज फाटे आहेत, त्यामुळे काय अडचण येण्यासारखं नाही. आणि त्या फाटीला थांबायला गाड्या थोडं पुढे उतार लागत होता, त्याला पुढे चढ आहे, त्यामुळं अं, गाड्या थांबायलाही अडचण येणार नाही.
बर, नक्कीच. मित्रांनो, पुढच्या साईडला भरपूर रान आहे, म्हणजे माळ रानच आहे आणि ओरडे असल्यामुळे काय कुठं काय धोकादायक असं नाही.
फाटीला एक पन्नास फूट खाल नऊ राडे, बाकीचे प्लेन फाटे एकदम सोपं.
बर मित्रांनो, फाटी तुम्हाला मी दाखवलेलीच आहे, आता आपण बघितलं असेल व्हिडिओ माध्यमातून.
खालून इकडून गाड्या सुटणार आहेत.
हा.
थोडी उराटी लागते एक पन्नास शंभर फुटापर्यंत, नंतर वरचं रान प्लेन आहे आणि महत्वाचं कटनाचं रान आहे, त्यामुळे कसलीच अडचण नाही पळायला वगैरे. बघू शकता आपण कटनाचं रान आहे, त्यामुळं पुढच्या बाजूला पल्ला भरपूर आहे, त्यामुळं पण आजूबाजूला धोकादायक असं काहीच नाही ना?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
नक्कीच. बरं, काय सांगाल अजून बैलगाडी मालकांना?
बैलगाडी जास्तीत जास्त बै- बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवावा, यात्रेची शोभा वाढवावी.
जास्तीत जास्त आपलं सहकार्य करावं आपलं.
बक्षीस रस्ते जाणार का सगळे?
बक्षीस एक रुपयावरचा एक रुपया ते सुद्धा दिला जाणार.
नक्कीच. मित्रांनो, माझे जात आता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या बावीस तारखेला मौजे गंगोती, तालुका माण, जिल्हा सातारा, एक आदत एक ब्रेक दुसरा एक बैल मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. मैदानात त्यांनी सांगितलं सगळे नियमानुसार होईल, कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पांढरा नसणार आहे. फक्त आपण ऑनलाईन नोंद करा आणि आयोजकांना सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लाईव्ह लॉट काढता येतील. तर पुन्हा एकदा जाता विनंती, लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. अठरा जानेवारी पासून गंगोती मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू होणार आहे. सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.